घरोघरी बाप्पा विराजमान झालेले आहेत. सर्वांनी अगदी मनोभावे त्यांची पूजा केली आहे. आपले सेलिब्रिटी सुद्धा याला अपवाद नाहीयेत. कलाकारांच्या घरचे बाप्पा काय म्हणतात चला पाहूया. नाना पाटेकर यांच्या घरचा हा गणपती, ही मूर्ती खरोखरच वैशिष्ट्यपूर्ण असते. अनेक वर्ष झाली आपण नानांच्या घरी हीच मूर्ती पाहतोय. त्यांच्या घरी वाजत गाजत बाप्पाचं स्वागत करण्यात आलं अगदी पारंपरिक पद्धतीनं. जितेंद्र जितेंद्र कायमच गणेश भक्तीमध्ये लीन झालेले आपण पाहतो. तुषार कपूर सुद्धा जितेंद्र यांच्या सोबत आहे. जितेंद्र यांच्या घरी बसवलेली गणपती बाप्पाची ही सुरेख मूर्ती. आणि दुसरीकडे आहेत कपूर कुटुंबीय. कपूर स्टुडिओमध्ये हा गणपती विराजमान होतो. अख्खं कपूर खानदान या गणपतीसाठी लोटलेलं असतं. अनेक वर्षांपासूनची परंपरा आहे हा गणपती बसवण्याची. त्यामुळे सर्वसामान्य भाविक असू देत, सेलिब्रिटी असू देत, राजकीय नेते असू देत, सर्वांच्या घरचा पाहुणचार घेण्यासाठी बाप्पा दाखल झालाय.
नाही भीती रे, हरवून जाता दिशा तू सारथी रे देवा, तुझा पाठी राखा आता भीती ना कुणाला, पाहता लोचनी विघ्न हरे त्या क्षणाला, तूच तारतो रे देवा तुझ्या लेकराला, द्यावा का निरोप बाप्पा तुझ्या या रूपाला. मोरया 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 गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया वरदविनायक मोरया.